प्रसार माध्यमातून एक आम्हाला माहिती बघण्यास मिळाली की उबाठा गटाचे जिल्हा प्रमुख यांनी फराह सय्यद व स्नेहल माळे यांचा प्रवेश मिंदे गटातून उबाठा गटात झाला असं त्यांचं म्हणणं आहे. ती त्यांची बाईट ऐकली तर त्यांना खुलासा द्यायची ही माझी जबाबदारी आहे, कारण मी मिरजेचा शहर प्रमुख असल्यामुळं त्या जिल्हा प्रमुखांना खुलासा करून देणे माझे गरजेचा विषय आहे. जिल्हा प्रमुखांना म्हणण्यापेक्षा तमाम जनतेला देणं खुलासा ही माझी जबाबदारी आहे. ज्या दोन पदाधिकारी गेल्या सय्यद आणि माळी, त्या पहिल्यापासून आमच्या पक्षात कधीच आलेल्या नाही आहेत. त्या त्यांच्यासोबत त्यांच्या गाडीमधून कायम फिरताना आपण स्वतः सगळ्या पब्लिकनं पाहिलेलं असेल. तर त्या जिल्हा प्रमुखांना मला एक सांगायचं आहे, आमच्या लोकांना ऑफर द्यायची, या आमच्याकडं या आमच्याकडं, कोण येत नाहीत. नव्या नवरीचे जसे नऊ दिवस असतात, मी काम करतोय बघा, मी असं करतो, मी तसं करतो, हा प्रकार त्या जिल्हा प्रमुखांचा चालू आहे. तर त्यांना मला सांगायचं आहे, स्वतःच्याच पक्षातल्या कार्यकर्त्याचा प्रवेश घेऊन काय तुम्ही जगाला दाखवालाय हे मला समजलं नाही. आणि आम्हाला मिंदेगट म्हणत असताना स्वतः पहिला काय आहात ते बघा. आज या ठिकाणी मी काम करत असताना कामाच्या जोरावर शहर प्रमुख झालोय, कुणाच्या पायात लोटांगण घालून झालेलो नाही. माणसाचं काम बोलतोय. आणि मी आम्हाला मिंदेगट म्हणण्यापेक्षा सोनिया गांधीच्या पायात लुळून तुम्ही स्वतः मिंदे आहात पहिला हे बघा आणि मग आमच्यावर टीका करा. आमच्यावर टीका करत असताना आपलं ठेवायचं झाकून आणि लोकांचं बघायचं वाकून हे बंद करा. आणि एवढ्यावर आपण समजून घ्यावं, अन्यथा इथून पुढे अशी आपली भाषा आली तर जशास तसे उत्तर दिले जाईल. आणि माझी मी आपली वाट बघतोय, आपण जर माझ्यावर प्रतिक्रिया दिल्या तर माझ्याकडे अजून काही बरंच आहे शिल्लक जे मला परत प्रसार माध्यमासमोर सांगावं लागेल. सध्या उद्धव ठाकरे गटाची परिस्थिती बघितलं तर जेवढे पदाधिकारी आहेत तेवढीच त्यांची ती शिवसेना आहे असं म्हणावं लागेल. सगळे शिवसैनिक मध्ये जेंट्स आघाडी असतील किंवा महिला आघाडी ह्या आमच्या सोबत पहिल्यापासून आहेत. खरी शिवसेना ही आमची आहे हे परवा न्यायालयानं पण सिद्ध करून दिलेलं आहे. धनुष्यबाण सुद्धा आमचा आहे. मशाल चिन्ह घेऊन स्वतःला शिवसेना म्हणून इतरांना मिंदेगट म्हणण्यापेक्षा कामात लक्ष देऊन काम वाढवा आणि मग जनतेसमोर या.